हरिओम. आज पुढची क्लिप, क्लिप पंचवीसावी, एकोणीसशे बहात्तरची गोष्ट. तेव्हा मी एकवीस वर्षाची होते. आम्ही बोरिवलीला श्रीकृष्ण नगरला राहत होतो. आजीसाठी साडी घ्यायला मी दादरला जात होते. पुरुषांच्या डब्यात अगदी एकाग्रपणे मी कुठलेसे पुस्तक वाचत होते. इकडे तिकडं कुठेही माझं लक्ष नव्हतं. एक गृहस्थ समोरच्या बाकावर बसले होते. त्यांनी मला विचारले, तुम्हाला एक पुस्तक देऊ का, वाचाल का? मी हो म्हणाले. उतरताना त्यांनी कागदाच्या एका कपट्यावर त्यांचे नाव आणि पत्ता दिला. श्री विष्णुपंत भट असे त्यांचे नाव होते. त्यांना विसुभाऊ भट म्हणत. शंकरभुवन, वझिरा नाका, बोरिवली येथे ते राहत होते. घरी गेल्यावर मी वडिलांना सांगितले. यानंतर एक महिन्याने वडिलांबरोबर त्यांच्या घरी जाण्याचा योग आला. त्यांनी मला ज्ञानेश्वरी नित्यपाठ दिला. हे पुस्तक दररोज वाचा असे म्हणाले. मी एकाच जागी बसून ठराविक वेळेला बाहेरगावी कुठेही न जाता दीड वर्ष ते पुस्तक वाचत होते. अचानक परत एकदा विसुभाऊंची दादरला भेट झाली. ते म्हणाले, तुम्ही पावसला गेला नाहीत ना, स्वामी तुमची वाट पाहत आहेत. मी चिपळूणच्या घराच्या काम काही कामासाठी गेले होते. तेव्हा वडील म्हणाले, रत्नागिरीला जा आणि पुढे विचार पावसला कसे जायचे. मी दुपारी तीन वाजता एकटीच निघाले आणि रत्नागिरीला पाच वाजता पोहोचले. स्टँडवर उतरले तर एक दहा वर्षाचा अनोळखी मुलगा उभा होता. त्याने बॅग घेतली आणि भाट्याच्या खाडीत बोटीत बसवले आणि निघून गेला. बोटीने उतरून पावस गावात एस टीने आले. समोरच्या दोघांना म्हणाले, मला स्वामींकडे जायचे आहे. ते म्हणाले, स्वामींनीच आम्हाला तुम्हाला घ्यायला पाठवले. आम्ही चालतच गेलो. त्यांनी तात्या देसाईंच्या घरी थांबायला सांगितले. मी स्वामींना भेटायला जायचे म्हणून आंघोळीला गेले. तेवढ्यात विजय जोशी सांगायला आले की स्वामींनी तुम्हाला बोलावलंय. आवरेपर्यंत दुसरा निरोप आला. त्यानंतर तिसऱ्यांदा विजय जोशी सांगायला गेले की लगेचच बोलावलंय. मी शेजारीच देसायांच्या अनंत निवासामध्ये गेले. खोलीत स्वामी आशीर्वादाचा हात घेऊन पलंगावर बसले होते. मी आत गेले तेव्हा मध्ये कोणीच नव्हते. त्यांचे हात जोडलेलेच होते. नकळत माझेही हात जोडले गेले. एकही शब्द बोलणे नाही. मी बाहेर आले. खूप रडत होते. रडणे थांबतच नव्हते. तात्या पाथरे नावाचे एक सेवेकरी होते. ते स्वामींना सांगायला गेले, ती मुलगी खूप रडते आहे, तशी लहानच आहे. तर स्वामी म्हणाले, होईल शांत.
सात वाजता आरती असे. सर्व रांगेत दर्शन घेत होते. पुन्हा दर्शन झाले, बोलणे नाही. बाहेर प्रसाद घ्या म्हणाले. प्रसादात भात, पिठलं, ताक आणि मिरचीचं लोणचं होतं. आजही ती चव माझ्या जिभेवर आहे. जेवण झाल्यावर मी तात्या पाथरेंना म्हटलं, मला गुरु करायचं आहे. त्यांनी परत स्वामींना सांगितले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊला बोलावले. मी तात्या देसाईंकडे राहिले. सकाळी सर्व आवरून मी अनंत निवासात बाहेर बसले होते. बरोबर नऊ वा नऊ वाजता नाना संसारे सांगायला आले की स्वामींनी बोलावलं आहे. मी आत गेले. स्वामींनी परंपरेचा कागद दिला. श्वासावर सोहम कसं करायचं ते दाखवलं आणि म्हणाले, साडे दहा वाजता परत या. परत नाना संसारे बोलावले बोलावले आहे असे सांगायला आले. स्वामी म्हणाले, मगाशी आपण केलं तसं पुन्हा करा. त्याप्रमाणे सोहम केल्यावर वा छान असे म्हणाले. नंतर त्यांनी चार पाच पुस्तके दिली. ती त्यांनी इतरांना देण्यासाठी दिली होती, पण तेव्हा कळले नाही. पुन्हा प्रसाद जेवण घेतले. पोळी, भाजी, भात, आमटी असे. दिनांक नऊ फेब्रुवारी एकोणीसशे बहात्तर साली मी गेले. दहा फेब्रुवारीला अनुग्रह झाला. अनुग्रह देताना नाना संसारेंनी त्यांच्या खांद्यावर बोट ठेवले होते ते आठवते. मी प्रसाद घेऊन बाहेर बसले. तेवढ्यात नाना संसारे सांगत आले की आत्ताच निघा, गाडी येते. मी परत निरोप दिला, दीड वाजता गाडी आहे, अजून वेळ आहे. तर पुन्हा निरोप आला, गाडी येते, लगेचच निघा. म्हणून निघाले तर गाडी येतच होती. पावसून निघाले आणि व्यवस्थित घरी पोहोचले. पुन्हा सात आठ वर्ष गेले नाही. दिवाळीला मी गुलाबाचं फूल असलेलं ग्रीटिंग पाठवलं होतं. पहिली गुरुपौर्णिमा म्हणून मनी ऑर्डर केली होती. तेव्हा त्यांच्या सहीचं पत्र आलं. दुसऱ्या गुरुपौर्णिमेला सुद्धा त्यांची सही होती, पण तिसऱ्या वर्षी नाना संसारेंची सही होती. पेपरमध्ये त्यांनी देह ठेवल्याचं वाचले. प्रेरणा झाली की मंदिरात काही वस्तू द्याव्यात. वडिलांच्या नावे दान केल्या. मंडळाने रीतसर पावत्याही दिल्या. स्वामींना ज्यांना भेटायचे होते आणि ज्यांना स्वामींना भेटायचे होते ते काही ना काही कारण होऊन स्वामींकडे ओढले गेले. त्यांनीच स्वरूपपत्र मंजुषेत असं म्हटलंय, कोण जीव कोठे ओढे, कोठे कैसे आपुलकी जडे, न उलगडे कोडे पंडिता नाही. काही पूर्वसुकृतामुळे स्वामी भेटले आणि जीव धन्य झाला. हा चमत्कार मी अनुभवला नाही तर ट्रेनमध्ये कोण भेटले, स्वामींकडे कशी गेले, हा सर्व पूर्वसुकृताचा खेळ आहे असे वाटले. त्यांनी दिलेला खडीसाखरेचा प्रसाद मी खाल्ला. घरी नेण्याचे लक्षात आले नाही, पण तिथे एक गुरुबंधूंनी खडा दिला. वेळ येईल तेव्हा पाण्यात घालून ते तीर्थ सर्वांना द्यावे म्हणून तो अजून जपून ठेवला आहे. धन्यवाद. उद्या आपण यापुढची क्लिप ऐकूया.